उद्धवजींनी प्रचंड साथ दिली आणि देशातल्या सगळ्यात चांगला आरोग्यमंत्री म्हणून राजेश भैयांकडे देश बघत होता. आणि जे नियोजन म्हणजे अनेक वेळा ज्या पद्धतीने राजेश भैया दौरे करायचे, सगळं प्रशासन मुंबईतून उद्धवजी बघायचे आणि उद्धवजी ज्या फेसबुक लाईव्ह जेव्हा टीव्हीवर करायचे तेव्हा प्रत्येक घरातल्याला आधार वाटायचा की उद्धवजी म्हणजे आपल्या घरातला मोठा भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतोय आणि खूप धीर द्यायचं काम त्या काळात उद्धवजींनी मुख्यमंत्री फक्त म्हणून नाही पण एक भाऊ म्हणून जे केलं ते मला नाही वाटत महाराष्ट्र कधीही विसरेल. आणि त्याच्यामुळे कोविडमध्ये पॅथ लॅब्सनी तर ओव्हर टाईम काम केलं होतं. मला वाटतच नाही की तुम्ही घरी पण कधी गेला होता का सगळे पॅथ लॅब्सवाले, कारण का प्रचंड काम आणि या देशाची सेवा सगळ्याच या डॉक्टरांनी त्या काळात केली. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि ह्या भागामध्ये आपण आम्हाला आज आरती आणि ह्या महिला दिनाच्या ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलवलं आहे त्याबद्दलही तुमचे मनपूर्वक आभार मानते. कारण का हा एक दिवस असतो जो ज्याच्यात महिलांचं जे कर्तृत्व असतं त्याची चर्चा होतेच. पण माझं थोडंसं वेगळं म्हणणं आहे की महिला दिन जरूर साजरा करा, पण त्याबरोबर 365 दिवस माणुसकीचा जर दिवस साजरा झाला तर मला वाटत नाही काही वेगळा आता आम्हाला महिला दिन साजरा करण्याची गरज आता वाटते. कारण मला या सगळ्या लढवय्या महिला बघितल्यावर नेहमी असं वाटतं की आपल्यावर जेव्हा अडचण येते तेव्हा छोटंसं कोणी काही बोललं तर महिलाच्या डोळ्यात पाणी येतं, पण जेव्हा तिच्यावर प्रचंड अडचणीचा काळ येतो तेव्हा तीच महिला झाशीची राणी म्हणून उभी राहिलेली या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि अशीच एक झाशीची राणी या व्यासपीठावर उभी आहे आणि तिचं नाव अनिताताई. अनिताताईंनी एवढा संघर्ष केलेला आहे आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने छोट्या छोट्या कामासाठी त्या लढत राहतात. म्हणजे अनिताताई भेटल्या की समजायचं अरे बापरे आज आहे आपल्यावर हल्ला, आणि तो हल्ला ना वैयक्तिक कामासाठी असतो, कुठल्याही वैयक्तिक कामासाठी नसतो, पण त्यांच्या भागातल्या जिल्हा परिषदच्या छोट्या ना छोट्या कामासाठी त्या इतका फॉलोअप करतात. कुणालाही फॉलोअपमध्ये तुम्हाला PhD पाहिजे असेल तर अनिताताई is the best teacher. त्या इतकाच खरंच आहे तेवढाच फॉलोअप करता तुम्ही आणि इतका मनापासून करतात आणि जोपर्यंत ते काम होत नाही ती आमची माऊली स्वस्थ बसत नाही. आणि खरंच खूप अतिशय उत्तम काम त्यांनी जिल्हा परिषदमध्ये केलेलं आहे, ज्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे एखादी महिला जिच्यावर जबाबदारी तुम्ही तुमच्या मतात देऊन टाकली ती काय करू शकते हे अनिताताईंच्या माध्यमातून आम्ही पाहिलेलं आहे. आणि अशा असंख्य कर्तृत्ववान महिला आज व्यासपीठावरही आहे आणि समोरही मोठ्या संख्येने बसलेले आहेत. तुम्ही प्रत्येकीमध्ये एक वेगळा गुण आहे. आता कुणाला विचारलं तर त्यांना विचारता तुम्ही काय करता, नाही मी घरीच असते असा आंबट चेहरा करता. आज नंतर कधीही म्हणायचं नाही मी फक्त घरीच असते, घरीच असते असा आंबट चेहरा करता. आज नंतर कधीही म्हणायचं नाही मी फक्त घरीच असते. तुम्ही होम मेकर आहात. तुम्ही त्याग करता म्हणून तुमचा नवरा कामावर जाऊ शकतो, तुम्ही त्याग करता म्हणून तुमची मुलं शिकलेली आहेत. त्याच्यामुळे होम मेकर हा मला विचाराल तर आमच्यापेक्षा जास्त मोठा आहे, कारण का आम्ही दिवसभर वन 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 फिरत असतो. पण तुम्ही त्याग करून ज्या पद्धतीने सासू सासऱ्यांचं करता, आई वडिलांचं करता, मुलांचं करता, नवऱ्याचं करता, आणि कदाचित तुम्ही आमच्यापेक्षा जास्त कर्तृत्ववान असाल, पण तुम्हाला ती संधी कोणी दिली नाही, कारण का तुम्ही घराची जबाबदारी घ्यायचा, तुम्ही घरातल्या लीडर आहात. त्यामुळे घराच्या लीडर तुम्ही आहात. सगळ्यात मोठा त्याग हा तुम्ही केलेला आहे. आणि जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा तेव्हा ती चांगली होतात आणि निघतात आणि कर्तृत्ववान निघतात, तेव्हा तुमच्या आयुष्याचं सार्थक होतं. ती आई नेहमी अभिमानाने सांगते की माझ्या मुलीचं हे झालं, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा IITला गेला आहे, आणि मुलापेक्षा जास्त ती खुश असते. आणि कुणासाठी तुम्ही हे करताय? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण करतो, कुणासाठी करतो, कुणासाठी जगतो, ते आपल्या मुलांसाठी. आणि प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्यापेक्षा आपल्या मुलांचं, हे माझ्या आधीच भाषण करतायत, ती बरोबर एक टिपिकल आई बोलते बघा, मी बोलायच्या आधीच त्या म्हणतात हो हो मुलांचं जास्त चांगलं झालं पाहिजे. पण तीच इच्छा असते. कुणासाठी आपण हे सगळं करतो, तर आपल्या मुलांसाठी. आणि मला आनंद वाटतोय की खरंच एक घरगुती कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम आहे. शिवसेने, मी कालच राऊत साहेबांना म्हणले, राऊत साहेब काल आवर्जून भोरला आले होते आणि काल मी संजय राऊत साहेबांना शब्द दिलाय की आज नंतर आम्हाला कोणी विचारलं की राष्ट्रवादी किती सीट लढणार, शिवसेना किती लढणार, काँग्रेस किती लढणार, आमच्याकडे एकच उत्तर आहे, आम्ही 48 लढणार. आता शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या एक आहेत, एक एक सीट कुठली नाही, सगळ्या सीट आपल्याच आहेत, कारण का एक कुटुंबातले लोक आहोत. आपण अडचणीत आहोत, आपले पक्ष फोडले म्हणून नाही, आपण अडचणीत आहोत कारण का अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राच्या विरोधात काम करते. पक्ष बांधू हो, काय त्याला लागते, तुम्हीच पक्षाची ताकद आहात, काय मला चिंता नाही पक्ष बांधायची. पण ज्या पद्धतीने केंद्र सरकार महाराष्ट्रावर प्रहार करतोय त्या प्रहाराच्या विरोधात आपल्याला लढायचं. महाराष्ट्राच्या नोकऱ्या दुसऱ्या राज्यात जात आहेत, महाराष्ट्राचा अधिकार जो आहे दुसऱ्या राज्यात जायचं मला अजिबात दुःख नाही, मेरा भी भला हो उसका भी भला हो, त्यांचं चांगलं होईल आनंदच आहे, पण जे हक्काचं मेरिटवर महाराष्ट्राला मिळाले ते दुसऱ्याला देऊ नका. आम्ही मेरिटमध्ये पास झालेलो आहोत.
त्यांना द्या ना, त्यांना दुसरं काहीतरी द्या, चांगलं द्या, आमच्याहून मोठं द्या, आमचं काही म्हणणं नाही. पण महाराष्ट्राचं आणि मुंबईचं महत्त्व करायचं पाप आज अदृश्य शक्ती दिल्लीवरनं करते. त्याच्यामुळे ह्याच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. त्याच्यामुळे मोठी लढाई आहे. त्यांच्याकडे दारू, गोळा, साम, दाम, दंडभेद सगळं आपल्याकडे जास्त आहे, पण आपल्याकडे एक ताकद आहे जी त्यांच्याकडे नाही आहे. देखो, सब मेरा भाषण पहिले ही बोल रहे हैं. एक आपलं ट्युनिंग किती छान जमलंय बघा. ताई आणि दादा दोघंही माझ्या आधीच माझं भाषण पूर्ण करतायत. पण खूप आनंद आहे मला की आज आपण सगळे एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण माझं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते.